काय रे माऊली,
इकडे ये ना.
काय रे?
पप्पा कुठे?
पप्पा गावात गेले,
कशाला?
फळ आणायला गेले रे.
का बरं?
अरे फळ खायचे होते ना मला, मग पप्पाला पाठवलं गावात.
थांब, पप्पा आले का?
बघ बरं आले का खिडकीतून.
हा, पप्पा येऊन राहिले. पप्पा बाय ना. पप्पा आले. मम्मी, पप्पा आले. मी लपा पटक्यात.
हा आले.
हा, मी पप्पा आले, मी लपत.
एवढा टाइम लागतो का?
काय?
एवढा टाइम लागला?
अगं एका मळ्यामध्ये गेलो होतो, माऊलीला बोर आणले.
हम्म तुम्हाला ऍपल आणायला लावली होती, बोरच आणली का?
ऍपल नव्हते तिथं.
हा चांगले.
कस काय बोर?
आओ पण तो माऊली किती रडत होता माहिती का?
का बरं?
तो आणि पप्पाने मला नेलंच नाही.
कुठे माऊली? कुठे?
काय माहिती कुठे गेलाय.
मावड्या, मी किती वाचकलं माऊली.
ए अरे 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 पाहिलं का तुम्ही पडले ना, मग बोर सगळेच आणले.
अय अरे अरे तुला खायला आणले बोर मी. हा हा ते ते
माऊली अशी मस्ती नाही चांगली, त्याला राग आलाय हो म्हणून तो असं करू राहिलाय.
एवढे चांगले बोर आणले, दिले खाली टाकून.
पाहिलं पाहिलं का त्या माऊलीची मस्ती?
मला एवढं घाबरवलं, मी अटॅक गेलो असतो माऊली.
मी बोर फेकून दिले, एक बोर फेकून दिला, एक बोर फेकून दिला मी.
तू मला का बरं घाबरवलं?
याने
मला का बरं घाबरवलं?
मला नेलं नाही तुम्ही.
अरे ते बोरायचा सत्यानाश नको करू.
ए माऊली परची पुशिली मी.
तुला नसेल खायचे तर मी खाईन बाबा, तुझी मम्मी खाईन.
नेलं नाही तुम्ही.
नको नको.
ए परची खराब नको.
बर बर तुला चक्कर मारतो, थांब.
नाही, मला चक्कर नाही.
आपण लगेच गावामध्ये जाऊ.
नाही.
ते बोर खराब होतील, नको. जर उचलून ठेव. आपण आपण लगेच गावामध्ये जाऊ. येडा आहे तू, उचलते पाय हा तमाशा.
मला नेलं नाही.
थांब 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 थांब. मी नाही याला एक चक्कर मारून आलो बर का. चाल.
झालं, पाहिलं किती गाणं घातला आता.